जीवन सुंदर आहे कारण ते अनुभव आणि शिकण्याने भरलेले आहे. ते अधिक सुंदर बनवण्यासाठी आपण आपल्या कृतीतून सौंदर्य व्यक्त केलं पाहिजे, इतरांना प्रेम आणि आनंद दिला पाहिजे आणि आपल्या जीवनातील चांगल्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. सुंदर जीवन म्हणजे काय? प्रेरणेने भरलेले आणि अर्थपूर्ण जीवन. चला तर मग मॉर्निंगची मस्त अशी सुरुवात झाली आहे. मस्त अशी कोबीची भाजी करून घेतली, त्यानंतर चपाती आणि भाकरी. कोबी तर बघितला असेल किती मोठा होता, तर त्याच्यामध्ये आता आमची चार तरी भाजी नक्कीच होणार. त्यानंतर त्यानंतर मग चपातीचं पी पीठ मळून तर ठेवलंच होतं. त्यानंतर मग दोघांसाठी चपाती आणि माझ्यासाठी भाकरी बनणार होती. तर भाकरी माझ्यासाठी याच्यासाठी, कारण की आता सध्या माझं डाएट चालू आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात मी तर भाकरीचाच उपयोग करते. फार फॅन्सी असं डाएट काही नसतं, तर भरपूर पोषक तत्वे असलेला असा माझा डाएट असतो. तर ज्वारीच्या भाकरीमध्ये प्रथम प्रथिने, फायबर आणि जीवनसत्वे, कार्बोदक, फायबर असल्यामुळे पचनास मदत होते, ज्यामुळे वजन नियंत्रणात राहते. बाय.